ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हजरत ख्वाजा शमणा मीरा मोहम्मद मीरा उर्साची सुरुवात, चर्मकार समाजाचा चादर अर्पण मान. मिरज येथे हजरत ख्वाजा शमणा मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या सहाशे एकावन्नव्या उरूस उत्सवाची सुरुवात मंगळवारी पहाटे चर्मकार समाजाच्या वतीनं पारंपरिक चादर अर्पण करून करण्यात आली. उर्साचा अधिकृत प्रारंभ हा विधी झाल्यानंतरच मानला जातो, अशी ऐतिहासिक परंपरा आजही तेवढ्याच श्रद्धेने पाळली जात आहे.
पहाटेपासून परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. भजन, कीर्तन, कव्वाली आणि अल्लाहू अकबरच्या जयघोषात गल्ली परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रासह कर्नाटक व इतर राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या परंपरेमुळे सामाजिक सलोखा आणि बंधुत्वाचे दर्शन सर्वत्र घडलं. चादर अर्पणानंतर फातेहा, सामूहिक दुवा, प्रार्थना तसेच कव्वालीचे कार्यक्रम पार पडले. उरूस काळात दरवर्षीप्रमाणे यंदाही शेकडो भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून शांतता व सुव्यवस्थेसाठी यंत्रणा सज्ज आहे. यावेळी प्रशांत सातपुते, श्रीकांत सातपुते, हिरालाल सातपुते, विशाल सातपुते, उमेश सातपुते, अनिकेत सातपुते, दयानंद सातपुते आदी मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाशे एकावन्न वर्षांची अखंड परंपरा आजही मानवतेचा संदेश देत उत्साहात साजरी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
समता, एकता, बंधुता, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमणा मीरा यांचा आज सहाशे एक्कावन्नावा एक्कावन्नावा उरूस आज सुरुवात झालेली आहे. चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज या उर्साची सुरुवात झालेली आहे. त्याचे सध्याचे कार्यवाहक श्री प्रशांत सातपुते, आमचे समस्त चर्मकार समाज आज या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय भक्तिभावाने आज या ठिकाणी हा गलप अर्पण झालेला आहे. भजन, कीर्तन, कव्वालीच्या नादामध्ये आज हा या ठिकाणी अतिशय शांततेच्या वातावरणात हा गलप या ठिका- या ठिकाणी अर्पण झालेला आहे. वर्ष हा सहाशे एक्कावन्नावा उरूस आहे आणि या उर्सासाठी समस्त राज्यातून, देशातून, कर्नाटकातून समस्त चर्मकार समाज, सर्व त्यांना मानणारे भाविक आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडलेला आहे. मिरजेच्या उर्साला सुरुवात झाली असे मी सांगतो. अतिशय भक्तिमय वातावरणात हा गलप आज आमच्या चर्मकार समाजाने अर्पण केलेला आहे. महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, देशातून, समस्त विभागातून आज या ठिकाणी त्यांचे भाविक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू आणि मुस्लिम आमचे भाविक या ठिकाणी हजर असतात. अतिशय समता आणि एकतेचा संदेश देणाऱ्या या सुफी संत असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरांचा उरूस आज चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज सुरुवात झाली.